नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतरांच्या मतांना आपले वास्तव कसे बनू देऊ नये याबद्दल बोलू. अनेकदा आपण स्वतःबद्दल इतरांच्या मतांना आणि टिप्पण्यांना खूप गांभीर्याने घेतो आणि आपला आत्मविश्वास कमकुवत होऊ देतो. इतरांच्या मताचा आपल्या जीवनावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. जर कोणी आपल्याला नकारात्मक पद्धतीने जज केले तर आपण स्वतःबद्दल नकारात्मक विचार करू लागतो आणि आपला आत्मविश्वास कमी होतो. इतरांच्या मतांना तुमच्या वास्तवावर परिणाम होऊ न देण्याची अनेक कारणे आहेत. इतर लोकांची मते नेहमीच बरोबर नसतात. इतर लोकांना आपल्याबद्दल पूर्ण माहिती नसते आणि त्यांचे आपल्याबद्दलचे मत बरोबर नसू शकते. जर आपण इतरांच्या मतांना आपले वास्तव बनू दिले तर आपला आत्मविश्वास कमकुवत होऊ शकतो आणि आपण आपल्या ध्येयापासून दूर जाऊ शकतो. इतरांच्या मतांना आपले वास्तव बनू नये म्हणून आपण खालील गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. आपण आपला आत्मविश्वास कायम ठेवला पाहिजे. आपल्या ताकदीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि आपल्याला कमकुवतपणा सुधारण्यासाठी काम केले पाहिजे. आपण नकारात्मक मतांकडे दुर्लक्ष केले पाहिजे. आपल्या आत्मविश्वासासाठी आणि यशासाठी इतरांच्या मतांना न स्वीकारणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून आपला आत्मविश्वास कायम ठेवा आणि इतरांच्या मतांकडे दुर्लक्ष करा. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक व शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.